नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आजपासून बच्चूभाऊ कडू यांचा पुन्हा एल्गार. सक्तीची कर्जवसुली आणि कर्जमाफीसाठी सात जुलैपासून सात बारा कोरा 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 यात्रेला प्रारंभ. मित्रांनो, मग ही यात्रा कशा पद्धतीने होणार आहे आणि याचे स्वरूप कसे असणार आहे? सात दिवस ही यात्रा चालणार आहे मित्रांनो. मग एकशे अडतीस किलोमीटरची ही पायी यात्रा पापळ ते चिलगव्हाण अशी असणार आहे. आज सोमवार दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीसपासून ही यात्रा प्रारंभ होणार आहे. माय मराठीच्या हितासाठी उभे राहिलो, आता मायबाप शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आवाज उठवू. चालू मातीच्या स्वातंत्र्याची वाट बच्चूभाऊंच्या नेतृत्वात, अशा पद्धतीचा एल्गार आता बच्चूभाऊंनी या ठिकाणी केलेला आहे. तर मित्रांनो, बच्चूभाऊंनी त्यांचा वाढदिवस साजरा न करता या यात्रेला मदत करण्याचे आवाहन या पत्राद्वारे सर्व काही कार्यकर्त्यांना केलेले होते. पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी माझा वाढदिवस आहे, मात्र सध्या राज्यभरात शेतकरी आत्महत्या, कर्जमाफी, बेरोजगारी, विधवा, दिव्यांग व दुर्लक्षित घटकांच्या प्रश्नावर सुरू असलेल्या संघर्षाची गांभीर्यपूर्ण पार्श्वभूमी लक्षात घेता वाढदिवसानिमित्त कोणताही सार्वजनिक कार्यक्रम आयोजित करू नये असे स्पष्ट निर्देश देण्यात येत आहे. दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीसपासून सातबारा कोरा कोरा पदयात्रा ही पापळ जिल्हा अमरावती ते चिलगव्हाण जिल्हा यवतमाळ असणार आहे. ही पदयात्रा शेतकरी, कष्टकरी, विधवा, बेरोजगार, दिव्यांग व इतर वंचित घटकांच्या न्याय हक्कासाठी लढा देण्यासाठी आयोजित करण्यात आलेली आहे. मग या पार्श्वभूमीवर काही गोष्टी कटाक्षाने पाळायच्या आहे. वाढदिवसानिमित्त हार, तुरे, पोस्टर, फलक, बॅनर इत्यादी माध्यमातून कार्यक्रम साजरा करू नये. कोणतीही जाहिरातबाजी अथवा सार्वजनिक कार्यक्रम आयोजित करू नये. आपण जर वाढदिवसानिमित्त काही करायचे असल्यास दिनांक सात जुलै रोजी पापळ येथे कार्यक्रमस्थळी उपस्थित राहून आर्थिक किंवा वस्तू स्वरूपात मदत करावी ही नम्र विनंती. वरील निर्देशांचे उल्लंघन केल्यास संबंधितांवर कार्यवाही करण्यात येईल. अशा पद्धतीने बच्चूभाऊ कडू यांनी या ठिकाणी सूचना दिलेल्या होत्या आणि त्याप्रमाणे आता ही आजची जी यात्रा आहे त्याचे स्वरूप कसे असणार आहे आणि ही यात्रा चौदा तारखेपर्यंत चालणार आहे, चौदा जुलैपर्यंत. मग कोठे कोठे ही यात्रा थांबणार आहे, कशा पद्धतीने मार्ग असणार आहे, तर त्याविषयी आपण माहिती बघूया. मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता मित्रांनो आपण या ठिकाणी बघू शकता प्रहार जनशक्ती पक्ष यांच्या वतीने सातबारा कोरा कोरा जी पायदळ यात्रा आहे त्याचे नियोजन आणि व्यवस्थापनाबाबत माहिती दिलेली आहे. तर बघूया ही माहिती कशा पद्धतीची आहे. तर सातबारा कोरा कोरा पायदळ यात्रा ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी व अन्य रास्त मागण्यांसाठी दिनांक सात जुलैपासून पापळ ते दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस चिलगव्हाण आंबोडा जिल्हा यवतमाळ मार्गावर आयोजित करण्यात येत आहे. या यात्रेदरम्यान कोणतीही अडचण येऊ नये म्हणून प्रत्येक जिल्ह्याला पुढीलप्रमाणे जबाबदाऱ्यांचे वाटप करण्यात येत आहे. यात्रा दिनांकानिहाय जिल्ह्यातील पदाधिकारी व कार्यकर्ते जबाबदारी. मग सात जुलै रोजी पापळ, दोनद, उंबरठा, अमरावती. आठ जुलै यवतमाळ जिल्ह्यात जबाबदारी राहील. नऊ जुलैला मानकी, तळेगाव, दारव्हा, वळसा, गोंदिया. दहा जुलै दोन हजार पंचवीस वळसा, लालखिंड, तिवरा, नागपूर. अकरा जुलै दोन हजार पंचवीस तिवरा, चिरकुट, तूपटाकळी, बुलढाणा. बारा जुलै रोजी तूपटाकळी, वसंतनगर, काळी दौलत, भंडारा. तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी काळी दौलत, मालकिन्नी, गुंज, अकोला आणि चौदा जुलै रोजी गुंज, चिलगव्हाण, अंबोडा असे जो मार्ग आहे त्या ठिकाणी वर्धा जिल्ह्याची जबाबदारी राहील. अशा पद्धतीने या ठिकाणी नियोजन आणि व्यवस्थापन करण्यात आलेलं आहे. तरी सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी सूचना केलेल्या आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांनी करावयाच्या प्रमुख जबाबदाऱ्या: मार्गाची पूर्व पाहणी करून ठेवावी, पिण्याच्या पाण्याचे व्यवस्थापन ठिकठिकाणी सुनिश्चित करावे, नाश्ता, चहा व भोजन वाटपाची व्यवस्था करावी, रात्री मुक्कामाच्या ठिकाणी बिछाण्याची व्यवस्था करावी, आजारी यात्रेकरूंना प्राथमिक उपचार व औषधोपचार करून द्यावेत, प्रवासी, गावातील शेतकरी, आत्महत्याग्रस्त कुटुंब, दयनीय स्थितीतील कुटुंब, एका घरी तीनच्या वर दिव्यांग असलेले यांची यादी, यांची माहिती आधी संकलित करून ठेवावी, जेणेकरून माननीय बच्चूभाऊ त्यांना भेटू शकतील. आपापल्या जबाबदारीचा दिवस संपल्यानंतर पुढील दिवशी पायदळ यात्रेत पायी चालून सक्रिय सहभागी व्हावे. तरी वरीलप्रमाणे सर्व कार्यकर्त्यांनी पूर्ण मनोभावे ही जबाबदारी पार पाडावी, अशा प्रकारच्या सूचना या ठिकाणी बच्चूभाऊंनी सर्व कार्यकर्त्यांना दिलेल्या आहे. तर मग मित्रांनो, ही जी पदयात्रा आहे ती कोणकोणत्या भागातून कशा पद्धतीने किती तारखेला कुठं मुक्काम आहे त्याबाबत सुद्धा माहिती या ठिकाणी बच्चूभाऊंनी दिलेली आहे. तर आपण या ठिकाणी बघू शकता, सुरू होतोय जिवंत मातीच्या स्वातंत्र्याचा लढा, बच्चूभाऊंच्या नेतृत्वात सातबारा कोरा कोरा यात्रा. सोमवार सात जुलै दोन हजार पंचवीस पापळ या ठिकाणून सुरुवात होणार आहे. सब सोमवारी शेवटचा दिवस चौदा जुलै दोन हजार पंचवीस गुंज, सकाळी चहा, चिलगव्हाणला चहा पाणी आणि आंबोड्याला जेवण आणि समारोप अशा पद्धतीने या कार्यक्रमाची रूपरेषा असणार आहे. मित्रांनो, मग जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपल्या हक्कासाठी, आपल्या प्रश्नांसाठी या यात्रेत सामील व्हायचं आहे. बच्चूभाऊ कडू यांनी अन्नत्याग आंदोलन झाल्या झाल्या लगेच शेतकऱ्यांसाठी ही यात्रा आयोजित केलेली आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी हाच त्यामागचा त्यांचा उद्देश आहे. मग त्या ठिकाणी त्यांनी कोणताही पक्ष नाही, कोणताही झेंडा नाही अशा पद्धतीने या ठिकाणी ही यात्रा काढण्यात आलेली आहे. मित्रांनो, ही यात्रा शेतकरी, कष्टकरी, दिव्यांग, विधवा महिला यांच्यासाठी असणार आहे. तरी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण की मित्रांनो आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला याची माहिती मिळाली पाहिजे. तरी मित्रांनो, बच्चूभाऊ कडू यांनी त्या संदर्भात मार्गदर्शन केले आहे, तर ते काय म्हणतात तर तेही आपण बघूया.
समारोप चौदा तारखेला अकरा वाजता आहे.
या यात्रेचे खरं तर दोन तीन उद्देश आहे. एक तर सरकारवर दबाव निर्माण करण्यासाठी आम्ही हे करतोय, लोकांपर्यंत जातो आहे. दुसरं, दोन ऑक्टोबरला जे आमचं आंदोलन आहे त्याच्यामध्ये प्रचंड संख्येनं लोकांना आले पाहिजे, शेतकरी शेतमजूर आले पाहिजे म्हणून तोही प्रचार आम्ही गावोगावी घरोघरी जाऊन करतो आहे. दोन ऑक्टोबर आमच्यासाठी सगळ्यात मोठं लक्ष आहे त्या आंदोलनाचं आणि त्या आंदोलनात भर पडावी म्हणून हे करतो आहे. तिसरं, सरकारचं लक्ष वेधायचं आहे आणि या माध्यमातून पक्ष, पात, धर्म, जात सगळं सोबत ठेवून शेतकरी शेतमजूर म्हणून जगता आलं पाहिजे. काल जसे उद्धवजी राजजी एकत्र आले तसे मजूर आणि शेतकरी एकत्र होऊन हा लढा जसा हिंदूचा आहे, मुस्लिमांचा आहे, बौद्धांचा आहे, ओबीसीचा आहे, मराठ्यांचा आहे, तिकडे मराठी माणसाचा आहे, हिंदी भाषिकांचा आहे, सगळ्यांचा आहे. मी शेतकरी म्हणून हे लढता येईल का? आणि या सगळ्या धार्मिक जातीय याच्यामध्ये कट्टरतेमध्ये माझा शेतकरी शेतमजूर जगू शकन का, तो मागं पडू नये याच्यासाठी सुद्धा आम्ही हे पदयात्रा काढतो आहे. यात्रा झाल्यानंतर आम्ही नागपूर भागातही काढतो काढणार आहोत. जे काही मीटिंग आमच्या झाल्या त्याचे शासन निर्णय निघणं फार महत्वाचे. मीटिंग सकारात्मक झाली. त्यांनी सांगितलं का अधिवेशन काळामध्ये आम्ही आता उच्चस्तरीय समिती गठीत करू, मान्य आहे, पण तारीख कधी देणार, कर्जमाफीची तारीख कधी सांगणार आहे, कोणत्या तारखेला तुम्ही ते माफ करणार आहे, कशा पद्धतीने माफ करणार आहे, ज्यांनी कर्ज भरलं सावकाराकडून घेऊन त्याचं माफ करणार का नाही करणार. आणि जे काही बऱ्याच याच्यापासून जर आपण पाहिलं तर जिल्हा मध्यवर्ती बँक ज्या काही महाराष्ट्रामध्ये आहे त्या प्रचंड तोट्यात यायला लागलेल्या आहे आणि त्याची जी अनिष्ट तफावत आहे म्हणजे सोसायटीकडून शेतकऱ्याला कमी घेणे आहे पण बँकेचं सोसायटीकडून सोसायटीकडून जास्त घेणं आहे, त्या अनिष्ट तफावतमध्ये सगळ्या बँका एनपीए मध्ये गेलेल्या आहे. त्या अनेक गोष्टी आहेत. मागच्या वेळेस महात्मा फुलेमधून सुटलेले पात्र आहे पण त्यांना कर्जमाफी पोहोचली नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्जमाफीमधूनही सुद्धा कर्जमाफीमध्ये नाव आलं पण त्याला कर्जमाफी भेटलेली नाही आहे. तर सगळ्या गोष्टी घेऊन आम्हाला ही माफी समोर जायचं आहे. मला वाटतं ज्या वेळेस कर्जमाफी केली होती त्यावेळेस फडणवीस साहेबांनी फार चांगलं सांगितलं होतं, त्या कर्जमाफीनं प्रश्न मिटत नाही, ती व्यवस्था आहे. ते एकंदरीत या सगळ्या चढ उतारामध्ये ते आपण माफी करतो, पण कर्ज सर्व आपण आपण जर पाहतो तर सरकार कर्ज घेतलं गेलं पाहिजे आणि ते फेडण्याची ताकद पण ठेवल्या गेली पाहिजे. अर्थात आपण नेहमी म्हणत असतो का घरावर सोन्याचे कौलं बसून चालणार नाही, धोरणं बदलावं लागेल. कारण उद्या आज सोन्याचे कौलं बसवले पण उद्या धोरणं जर बेकार असेल तर ते सोन्याचे कौलं सुद्धा विकायची वेळ येऊ नये. अशा या सगळ्या अवस्थेमध्ये साहेबरावजींना जी एकंदरीत त्यांचं पूर्ण आयुष्य परिवार संपवून टाकला, स्वतः संपले आणि बलिदान या शेतकऱ्यांसाठी दिलं. त्यांची आठवण म्हणून पुन्हा ही आमच्या कपाळावरचं कुंकू पुसल्या जाऊ नये आमच्या मायमाऊलीच्या, त्याच्यासाठी हा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. आम्ही आव्हानही करतोय आणि सगळ्यांना तुमच्या माध्यमातून आव्हान करतोय का एखाद्या बच्चू कडू उभा राहिला तर मत मारू नका, पण या आंदोलनात शेतकरी मजूर म्हणून एकत्र व्हा. कारण ही यात्रा म्हणजे राजकीय यात्रा नाही, आम्ही आमचा प्रहारचा झेंडा वापरणार नाही. बच्चू कडू नाव वापरलं नसतं, पण आता प्रमुख नेतृत्वच मला करावं लागत असल्यामुळं ते आम्हाला करावं लागेल. परंतु आमची एकच इच्छा आहे का एक शेतकऱ्याचा आवाज, मजुराचा आवाज जो जाती, धर्म आणि भाषा वादामुळे जो काही दब-, दबत चाललेला आहे तो मोठ्या ताकदीने उभा राहायला पाहिजे, हे प्रामाणिक इच्छा आहे. आजही तुम्हाला माहित आहे किती शेतकऱ्याच्या आत्महत्या एका सहा महिन्यात बाराशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. यवतमाळ अमरावती आघाडीवर आहे आणि मला असं वाटतं का आपण सर्वांनी हा जो बाणा आहे, जो काही आमचं रोज मरण येत आहे, ते आलेलं रोज मरण अं, आम्ही हे पण आव्हान करतोय का आत्महत्याने लढ आपण लढलं शिकलं पाहिजे, लढून उरून पुरलं पाहिजे, आत्महत्या थांबल्या पाहिजे, त्या धोरणाने थांबल्या पाहिजे आणि आमच्या आत्मनिर्भरतेनं आमच्या अं, स्वतःच्या अं, ताकदीवर त्या कशा थांबवता येईल. म्हणजे मृत्यू जवळ अं, करत असताना आम्ही अं, सरकारला कुठं धारेवर धरता येईल का, त्याच्यासोबत लढता येईल का, हाही विचार आम्ही शेतकऱ्यांच्या डोक्यात टाकण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतो आहे.